आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या रविवार आणि उद्या आलेली आहे होळी. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर नकारात्मकता, नजरदोष, बाधा दूर होईल, मुलाची पतीची प्रगती होईल, दारिद्र्य दूर होईल. त्यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून उद्या आंघोळ करायची आहे. उद्या रविवार आणि होळी आणि उद्या पौर्णिमाचा प्रारंभ देखील होणार आहे. उद्या सकाळी पौर्णिमा सुरू होणार आहे आणि परवा दुपारी पौर्णिमा संपणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये खूप अडचणी येत असतील, बाधा असतील तर त्या सर्व दूर होण्यासाठी उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायला विसरायचं नाही. त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचा बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला देखील विसरू नका. उद्या 24 मार्च होळी आणि उद्या पौर्णिमा लागणार आहे. तर बघा, आपल्या घरामध्ये मुलं अभ्यास करत असतील, पतीच्या बिझनेसमध्ये किंवा व्यवसायामध्ये किंवा नोकरीमध्ये सतत अडचणी येत असतील, घरामध्ये नजरदोष असेल किंवा खूप अशी नकारात्मकता भरलेली असेल, दारिद्र्य जात नसेल, घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल किंवा घरामध्ये सकारात्मक वातावरण नसेल, अशा ज्या काही अडचणी आहे, सतत आजारी व्यक्ती आहे, घरातले मुलं देखील आजारी पडत असतील, अशा अडचणीतून जर सुटका करायची असेल तर उद्या नक्कीच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. तर बघा, उद्या होळी, तर उद्या सकाळी उठल्यानंतर आपल्याला आंघोळ करायला जाण्यापूर्वी आपल्याला पाणी वगैरे काढून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काढून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकू शकता किंवा आपल्या जिथे पूजेचं साहित्य भेटतं तिथं पंचगव्य उपलब्ध असतं, तर ते पंचगव्य आपल्याला टाकायचं आहे. तर पंचगव्य मिळलं तर ते, नाही तर गोमूत्र, नाही तर आपण गंगाजल टाकायचं आहे. तर दुसरी गोष्ट, आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये खडे मीठ टाकायचं आहे. जी काही आपल्या घरात नकारात्मकता आहे, शरीरामध्ये नकारात्मकता आहे, आजारपण आहे, दोष आहे, ते दूर होण्यासाठी आपल्याला थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. आपल्या कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत व्हावा, आपल्या गुरु अगं चांगला स्ट्रॉंग व्हावा, यासाठी आपल्याला चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. आणि हळद टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला काळे तीळ टाकून उद्या आंघोळ करायची आहे. तर अशा ह्या वस्तू टाकून जर आंघोळ केली तर नक्कीच आपल्या सर्व ज्या काही अडचणी आहे, नजरदोष, बाधा आहे त्या दूर होतील आणि आपल्या पतीला खूप अडचणी येत असतील, प्रगती होत नसेल, दारिद्र्य त्यांची सुटका करत नसेल तर त्यांच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकायच्या आहे. त्याचप्रमाणे मुलांना देखील खूप अडचणी असेल अभ्यासात किंवा पेपर अभ्यास करून देखील चांगले जात नसेल, त्यांची अडचणी सुटका सोडत नसेल किंवा खूप दारिद्र्य असेल तर ह्या सर्व वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आणि सर्वात पहिले उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर आणि मग आपण डोक्यावर पाणी घेऊन आंघोळ करायची आहे. अशी आंघोळ केल्याने नक्कीच आयुष्यातील सर्व संकटे, अडचणी, नकारात्मकता, बाधा दूर होईल आणि घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. आणि आपल्या घरात जर आजारी व्यक्ती असेल तर त्यांना देखील आपण ह्या पाण्याने आंघोळ घालायची आहे. आणि आपल्या घरात छोटे मुलं असतील, खूप खूप चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील किंवा बाहेरची नजर लागलेली असेल, कुणी एखादा व्यक्ती येऊन खूप आपल्या मुलांना त्यांच्याबद्दल खूप चांगले बोलले तर त्यांना नजर लागते, तर ती नजर दोष जावेत किंवा त्यांना जे काही प्रॉब्लेम आहे ते दूर व्हावेत, तर त्यासाठी देखील तुम्ही तुमच्या मुलांना ह्या वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ घालायची आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि संध्याकाळी आपल्याला होळी साजरी करायची आहे. तर होळी साजरी करताना आपण होळीला प्रदक्षिणा, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. जो आपण स्वयंपाक केलेला आहे त्याचं ताट आपण गाईला नैवेद्य दाखवायचा आहे. आणि संध्याकाळी होळीला मनोभावे नमस्कार करून घरातील दारिद्र्य दूर व्हावेत अशी प्रार्थना करायची आहे. आणि आपण मुलांना होळीला प्रदक्षिणा घालायला लावायची आहे. म्हणजे आपण जे काही आपल्या मुलांसाठी उपाय केलेले आहे ते पूर्ण व्हावेत किंवा मुलांच्या आयुष्यातील अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर व्हावेत म्हणून आपण मुलांना मनोभावे होळीला नमस्कार करायला लावायचा आहे. उद्या म्हणजे आपल्याला होळीच्या दिवशी आवर्जून पुरणपोळीचाच नैवेद्य करायचा आहे. आपण म्हणत असतो होळी रे होळी पुरणाची पोळी, तर आवर्जून तुम्ही पुरणाची पोळीच उद्या करायची आहे. थोडी का होईना तुम्ही 2-3 पुरणपोळ्या केल्या तरी चालेल आणि तोच नैवेद्य गायला देखील आपण चारायचा आहे. तर अशा प्रकारे उद्या रविवार होळी आणि पौर्णिमा देखील आलेली आहे. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायला अजिबात विसरू नका. मुलाची, पतीची खूप प्रगती होईल. जे काही दारिद्र्य आहे 7 पिढ्यांचे तुमचे दारिद्र्य नष्ट होईल. जे काही घरात नकारात्मकता आहे, नजरदोष मुलांना लागलेले आहे, बाधा आहे, त्या सर्व गोष्टी दूर होऊन घराची आणि आपल्या पतीची खूप अशी प्रगती होईल आणि सर्व दारिद्र्य दूर होईल. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.